टेक नेक सिंड्रोम आणि मायोफेसिल सिंड्रोम हा सिंड्रोम मोबाईलच्या अतिवापरामुळे उद्भवत आहे आणि खास करून या सिंड्रोमचा धोका जर कोणाला आहे तर तरुणांना, किशोरवयीन आणि तरुण, म्हणजे खास करून बघा चौदा ते चोवीस या वयोगटातील मुलांना याचा धोका जाणवत आहे. आणि या सिंड्रोमला कारणीभूत घटक असे आहे की मोबाईलचा किंवा कुठल्याही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा, खास करून मोबाईल आहे, स्मार्टफोन आहे, लॅपटॉप आहे किंवा कुठलाही, तर त्याचा अतिवापरामुळे आणि याच्या पेढे पलीकडे जर जाऊन विचार केला तर चुकीच्या पद्धतीच्या वापरामुळे, म्हणजे जवळ मोबाईल जवळ घेऊन पाहणे आणि वाकून पाहणे, झोपून पाहणे आणि खूप तासनतास पाहतच राहणे, त्याच्यामुळे त्याचा त्याचा ह्या टेकनेक सिंड्रोमचा धोका वाढत आहे. आणि याची लक्षणे अशी आहे, मान दुखते, याच्यामध्ये खूप सारखी मान दुखते, खांदे दुखते, मान अवघडते आणि मन सुन्न होते, पायाला हातापायाला मुंग्या येतात आणि डोकं दुखते, यासारखे प्रकार. आणि याची जी नंतर जी स्टेज आहे, याची नंतर जी स्टेज आहे स्पॉन्डिलायसिससारख्या आजारामध्ये याचं मग रूपांतर होते. आणि म्हणून आज त्याच्यासाठी एक उपाय असा आहे की गॅप ठेवत जा, म्हणजे एखाद्या म्हणजे शक्यतो मोबाईलचा वापर खूप कमी करा, पण जर आवश्यक असेल तर करायचा आणि गॅप ठेवायचा. म्हणजे आता आपण थोडा पाहिल्यानंतर थोडं इकडे ते फिरायचं हिंडायचं नंतर आणि दूर अंतर ठेवायचं, मोबाईलपासून आपलं अंतर राहिलं पाहिजे, डोळ्याचं अंतर राहिलं पाहिजे, शरीराचं अंतर राहिलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे मग त यामध्ये ताड बसायचं असते एकदम, म्हणजे वाकून बसलं तर त्याला समोर जाऊन त्याचा साईड इफेक्ट होते वाकून. आणि डिव्हाइसचा वापर मर्यादित करा आणि फिजिओथेरपिस्टचा सल्ला घ्या. जर आपल्याला तसं कुठल्या प्रकारचं असं वाटत असेल तर फिजिओथेरपिस्टचा सल्ला घ्या. असं या ठिकाणी सर्वांकडूनच एकंदरीत समाज जे सामाजिक का थांबा.